पंढरपूर नगरपालिका 2025 प्रभाग क्रमांक 16 ब मधून संगीता पवार इच्छुक. नमस्कार, मी बंडू घाडगे, इनसर्च न्यूजमध्ये आपलं स्वागत करीत आहे. पंढरपूर नगरपालिकेची निवडणूक जाहीर झाली आणि इच्छुक उमेदवारांची गर्दी वाढायला लागली. प्रभाग क्रमांक 16 ब या सर्वसाधारण महिला जागेवरती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षांच्या माजी महिला तालुका प्रमुख व पोलीस मित्र सेवाभावी फाउंडेशनच्या जिल्हा उपाध्यक्ष सौ संगीताताई प्रकाश पवार ह्या इच्छुक असून त्यांनी या अगोदरही या प्रभागातून निवडणूक लढवली होती, परंतु काही मतांनी त्यांचा पराभव झाला होता. पूर्ण प्रभागात त्यांचा संपर्क असून मोठ्या प्रमाणात त्यांना महिलांची साथ आहे. गेल्या वेळच्या पराभवाची परतफेड यावेळी विजयात करण्याचा त्यांचा मानस आहे. जिल्हा संपर्क प्रमुख अनिलजी कोकीळ साहेब, जिल्हा प्रमुख संभाजीराजे शिंदे, उपजिल्हा प्रमुख काकासाहेब बुराडे, तालुका प्रमुख बंडू घोडके, शहर प्रमुख युवराज गोमेवाडीकर यांच्या विचारातून व मार्गदर्शनातून आपण ही निवडणूक लढणार असल्याचे संगीता पवार यांनी सांगितले. धन्यवाद. मी बंडू घाडगे, In Search News, बोहाळी.